एक राहुल गांधी हटव काय राहुल गांधी भारतातल्या घराघरात पोचलेला आहे हे काय आठवणार दुसरी गोष्ट बीजेपी भयग्रस्त आहे राहुल गांधींच्या पॉप्युलॅरिटीमुळे आणि त्यांच्या आक्रमकतेमुळे काल त्यांनी मला पहिल्यांदा दहा वर्षात असं दिसलं की विरोधी पक्षनेता हा भारी पडत होता संपूर्ण बीजेपीला काय राहुल गांधी चुकीचं बोलले राहुल गांधींनी पूर्ण शंकर म्हणजे शंकराचं पोस्टर समोर करत शंकराला संपून सांगितलं शिवाला संपून समजावून सांगितलं की त्यांची देव अभय मुद्रा आहे त्या मुद्रेचं वर्तन वर्णन करताना त्यांनी सांगितलं ही अभय मुद्रा ही जीजस क्राईस्टची पण आहे ही अभय मुद्रा ही बुद्ध भगवानची पण आहे ही अभय मुद्रा ही इस्लाम मध्ये पण आहे प्रत्येक धर्माचं नाव घेत अभय मुद्रेचं त्यांनी वर्णन केलं हा नाग गळ्याभोवती काय आहे याचं वर्णन त्यांनी केलं निर्भय बनो असं शंकर सांगतो असं त्यांनी वर्णन केलं त्यांनी काय चुकीचं केलं आणि हिंसा याच्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की हिंदा हिंदू हिंसक नाही ह्याच्यावरती आक्रमक झालेली बीजेपी जणू काय बीजेपी म्हणून हिंदू आहे बीजेपी बीजे म्हणजे बीजे हिंदू आहे असं दाखवायला गेली तेव्हा राहुल गांधी म्हणाले की मोदी म्हणजे हिंदू नाही बीजेपी म्हणजे हिंदू नाही मी पण हिंदू आहे मला यांच्या सर्टिफिकेटची गरज नाही आमच्यावरती संस्कार आहेत वासुदाय व वा कुटुंबकम म्हणण्याचे गेल्या एक महिन्यात सात मुसलमानांना ठेचून मारले ठेचून आणि माझी खात्री आहे भारतातल्या कुठल्याही हिंदू हिंदू म्हणून जगणाऱ्या माणसाला हे मान्य होणार नाही हिंदू शोषण शिकवलं जातं आपलं शोषिकता शिकवली जाते मर्यादा शिकवल्या जातात आपण रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो आपल्या मर्यादा आपण हिंदू कधीच पार करत नाही हिंदू धर्मात द्वेष शिकवलाच जात नाही मग हे द्वेषाचं राजकारण करतात कशाला आणि मग त्याच्यावरती बोललो की यांना राग येतो कोण सुरक्षित ठेवणार या देशातल्या जनतेला धर्म हा वादाचा मुद्दा होऊच शकत नाही आणि त्यांचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही आमचं हिंदुत्व हे शिवाजी महाराजांकडनं येतं आमचं हिंदुत्व हे फुलेंकडनं येतं आमचं हिंदुत्व हे शाहूंकडनं येतं यांचं हिंदुत्व नाही मला माहित कोणाकडनं येतं ते कारण यांना धर्माशिवाय का का दुसरा ना, विषयच नाहीये दहा वर्षात काही न केल्यामुळे एकीकडे एक मोदींचा पराभव झाला दहा वर्षात काहीच आता काहीच न केल्यामुळे यांची तर पन्नास साठच्या वरती जाणार म्हणजे जाऊ शकतील की नाही अशी शंका आहे अरे हे तर होणारच शंभर रुपये घेतात ना लाडली बहिणीकडनं शंभर रुपये घ्यायला लाज पण माहिती वाटत म्हणा लाडकी बहीण